काय आता तुम्ही सांगा.
काय नाही, ती किट वापरली आपण, डिस्चार्ज नाही, किट वापरली तरी पैसे भरायला सांगितले त्यांना.
डिस्चार्ज द्या.
चोवीस हजार पाचशे रुपये बिल आहे त्याचं. दररोज त्याचे कॉल येले मला, दहा दहा कॉल येले त्या डीलरचे मला कॉल.
आता आता किती लागतं?
चोवीस हजार पाचशे. बाकी त्याचं आयसीयूचं वगैरे त्या येलो फॉर्ममध्ये होऊन जाईल सगळं फ्री. आयसीयूचं वगैरे त्यांना एक रुपया नाही भरावा लागणार.
आठ दस में करो ना.
हां,
आठ दस हजार तक देखो आपले पण.
आठ दस आपलं मग आमचं नाही रे ते, माझ्या घरचं नाही वापरलेली ती किट आपण, त्याच्यामुळे दोन ऑपरेशन कॅन्सल झाले. काल एक पेशंट मेला.
आता आठ दस घेऊन डिस्चार्ज तर द्या.
नाही नाही नाही, तुला समज माझ्या घरचं नाहीच आहे ते, बाहेरून मागवतो आपण ते इम्प्लांट. हा सर आलो.
तर चोवीस तर चोवीस हजार कुठे भरू?
त्याला डीलरला द्यायचं डायरेक्ट. तो येईल, ते तयार असले की सांग पैसे लगेच. उद्या नऊपर्यंत तयार ठेव पैसे, लगेच मी सांगतो त्याला यायला, उद्या तो येऊन जाईल. आणि दररोज दहा दहा कॉल करायला तुम्हाला.
आमच्याकडे बी एवढे नाही ना. काय
बघून घे काय विकायचं विकायला लाव त्यांना, घरचं असेल काय काय नाही तर इकडून तिकडं गोळा करा, दुसरं ऑप्शन नाही आहे. असं बी नाही त्यांना मंगळवारपर्यंत टाईम दिला आपण रेशन कार्डचा, ते पण नाही झालं. ते कंटिन्यू दहा दहा कॉल करायला. काल सोमवारचे दोन ऑपरेशन ठेवायचे होते, एक जुनं ह्याच्यात एक ऑप्शन नाही दादा दुसरा,
आमच्याकडे बी एवढं नाही आहे ना. एवढे पैसे एवढे पैसे घेऊन
ऑप्शन नाही आहे दुसरा. बाहेरचा डीलर आहे तो, आपल्याला नेहमी सप्लाय करतो तो. तुला तेच सांगतो, काल दोन ऑपरेशन होते, पैसे नाही म्हणून त्यांना किट दिली नाही. त्यातला एक पेशंट आयसीयूतला मेला, तर त्याचं ऑपरेशन काल झाला असता तो वाचला असता. समजतंय का? म्हणजे एक पेशंट पण मारला त्यांनी, पैशाचं तर जाऊ देच.
कोण येते डीलर? बात करू का त्यांची?
बात करायला बोल बोल, मला काय प्रॉब्लेम नाही, पण तो मागणारच आहे तुला.
कुठे येते आता?
तिथं हे मेडिकल आहे तेजपाल म्हणून, बाहेरच्या गेटला, आपल्या स्टेशनकडे जाताना.
द्या ना त्यांच्या त्यांच्या द्या ना फोन नंबर काहीतरी.
फोन नंबर नाही देऊ शकत, जाऊन मेडिकलमध्ये बोल डायरेक्ट.
काय सांगू, कुठे मेडिकल आहे?
अरे हे मनीषा, तेजपालच्या मेडिकलचं नाव काय? तेजपाल जे आपण हे मागवतो बाहेरून, हे नाही का मागवत, जसपाल. मेडिकलचं नाव जसपाल आहे, जसपाल.
कुठे आहे?
इथून तू गेला ना ह्या रोडला जाताना, रेल्वे स्टेशनच्या रोडला, इथं एक दोन मेडिकल आहे, त्यातलं एक जसपाल म्हणून आहे.
हम्म, हम्म.
कुणाला पण विचार बाहेर सांगतील तुला,
त्यांना सांगू?
कुणाला पण विचार सांगतील त्या मेडिकल. तोपर्यंत पेशंट नाही सोडणार नाही. त्याला डायरेक्ट मी पोलीस केस करून टाकणार.
त्यांचं बिल किती आहे? त्यांचं बिल किती आहे?
हां, त्याचंच बिल आहे चोवीस हजार पाचशे. त्याचं बिल म्हणजे त्यांना नाही, त्यानं वरनं मागितलेलं आहे. त्याला तो डीलर ह्याला कॉल करतोय आणि हा माझा डोकं खातोय. डायरेक्ट पोलीस केस करून टाकणार आहे तर त्या- त्याच्यावर पण आणि त्याच्या मालकावर पण. त्या मालक कोण आहे मला माहिती नाही, कारण ते पहिल्यापासून मालक मालक म्हणायला लागले. ह्याच्यावर पण केस करून टाकणार मी, मालकावर पण केस करून टाकणार. तोपर्यंत काही मी डिस्चार्ज देत नाही पेशंटला.
तुम्ही
मालकाला सांग की बोल रे केस बीस करणार आहे म्हणा. आता उद्याच्या मी तरी नऊपर्यंत वाट बघेल, नाही तर direct me on paper police call नेणार आहे आणि डायरेक्ट केस करणार, direct M L C file करणार. तुझ्या मालकाचं पण नाव टाकणार, ह्यांचं पण नाव टाकणार.
कशाला?
तेच पैसे दिले नाही म्हणून टाईमावर, त्यामुळे एक पेशंट मेला म्हणून.
पैसे पाहिजे ना आमच्याकडे पण.
पैसे पाहिजे ना मग, म्हणजे
आमच्याकडे पैसे पाहिजे ना देण्यासाठी.
ते माहीत नाही. मग ऑपरेशन यायचंच नव्हतं तुम्ही, तो आधी डिसिजन घ्यायला पाहिजे नव्हतं. हां, मंगळवारी रात्री देतो बोलले, मंगळवारी रात्रीपर्यंत आम्ही हे केलं एम जे पी जेवायसाठी, मंगळवारपर्यंत हे आणतो बोलले रेशन कार्ड. आमच्या शब्दावर तो थांबला डीलर मंगळवारपर्यंत.
आता काय करू मग?
तर काय करायचं कर, उद्या नऊपर्यंत कर, नाही डायरेक्ट मी पोलीस.